राजीनामा दिल्यानंतर आपण तातडीने मुंबईला गेलात.
नाही, सन्मान्य सुप्रियाताई नेहमी आपल्या परिवारातले एक मोठे सदस्य राहिले. अशा वेळेस त्यांनी जसं माझ्या प्रकृतीबद्दल त्यांना कळलं, त्यांनी मला बोलून घेतलं आणि मला त्या ठिकाणी डॉक्टरांची विचारपूस केली, तब्येतीची विचारपूस केली. मी तर हेल्थ is wealth सांगून राहिलो, आता नाराजीत ते सांगून राहिले, तर त्यांनाच याच्या सखोल विचारावं लागेल त्यांना, तर कदाचित ते सांगू शकतील.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षामधली महाराष्ट्रातली जी मोठी नावं आहे त्याच्यामध्ये salil deshmukh यांचं नाव आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. अलीकडेच त्यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला, त्याच्यानंतर ते तातडीने मुंबईला गेले. का राजीनामा दिला, कशासाठी दिला आणि ते अचानक का चालले गेले, यामागची खरी स्टोरी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, माझं नाव प्रसन्न जकाते, मी सध्या नागपूरमध्ये आहे आणि आपण बघत आहात दोन लाखावर लाईव्ह प्रेक्षक संख्या असलेला स्टोरी डॉट कॉम. जाणून घेऊया salil deshmukh यांच्या राजीनाम्यामागची खरी स्टोरी. सलीलजी, असं म्हटलं जात आहे की आपण पक्षामध्ये अनिल देशमुख आणि पक्षश्रेष्ठींपासून नाराज होते, त्याच्यामुळे आपण पक्षातून राजीनामा दिला आणि तोही आजारी असल्याचं कारण करीत.
नाही, मी खरंच आजारी होतो. आपण पाहाल मी खरंच आजारी नसतो तर इतके दिवस मी रुग्णालयात ॲडमिट नसतो. साधारणतः मी वीस दिवस रुग्णालयात होतो. त्याच्यानंतर पण मला डॉक्टरने सांगितलं काही दिवस तुम्हाला सिक लीव्ह घ्यावी लागेल, म्हणून मी त्या ठिकाणी सिक लीव्ह, सबॅटिकल किंवा एक मेडिकल लीव्हवर त्या ठिकाणी आहे. आणि उमेदवारीबद्दलचं असं आहे की आता पंचवीस उमेदवार असतील तर तुमच्याकडे साठ सत्तर उमेदवार मागणार असतात, एकाला एकाच जागे तुम्ही दोन लोकांना उमेदवारी देऊ शकत नाही. आणि म्हणून आता काही लोकांना तसं वाटत असेल, पण तसं वाटून घ्यायचं काही कारण नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजीनामा दिल्यानंतर आपण तातडीने मुंबईला गेलात, आपली कोर्टामध्ये तारीख देखील होती असं कळते, तिथे supriya sule ताईंची आपली भेट झाली, काय नेमकी चर्चा झाली?
नाही, सन्मान्य सुप्रियाताई नेहमी आपल्या परिवारातले एक मोठे सदस्य राहिले. नेहमी त्यांनी आपला परिवार कसा एकत्रित राहिला पाहिजे, नेहमी परिवाराच्याबद्दल हितचिंतक म्हणा किंवा एक सगळ्या बाबतीत त्यांनी त्या ठिकाणी हे केलं. मधल्या काळामध्ये जेव्हा आम्ही अडचणीत होतो तेव्हासुद्धा त्यांनी मोठा आधार आपल्या परिवाराला दिला, हे कोणी विसरू शकत नाही त्या ठिकाणी. पण अशा वेळेस त्यांनी जसं माझ्या प्रकृतीबद्दल त्यांना कळलं, त्यांनी मला बोलून घेतलं आणि मला त्या ठिकाणी डॉक्टरांची विचारपूस केली, तब्येतीची विचारपूस केली, सगळ्या गोष्टी त्यांनी तपासून घेतल्या आणि तशा पद्धतीची चर्चा सन्मान्य सुप्रियाताईच्याकडे त्यांच्या निवासस्थानी झाली.
मुंबईमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी असं स्पष्ट केलं की सलीलजी नाराज आहेत, ती एक व्यक्तिगत नाराजी आहे, पण जर आपण सांगत असाल की आपण सिकलीवारात हेल्थ is wealth हे सगळं मान्य आहे आणि आपले वडील आपले पिताश्री असं जर सांगत असतील की ती नाराजी आहे त्यांची, तर ते याच्याबद्दल आपण नेमकं काय सांगाल?
मी तर हेल्थ is wealth सांगून राहिलो, आता नाराजीत ते सांगून राहिले, तर त्यांनाच याच्या सखोल विचारावं लागेल त्यांना, तर कदाचित ते सांगू शकतील. मी तर सांग सांग मी तर कोणाचं नावही नाही घेतलं, मी तर सन्मान्य अनिल बाबूंचं पण त्या ठिकाणी नाव नाही घेतलं. आणि पक्षश्रेष्ठीकडे जायची काही गरज नाही, जे काही आहे ते स्थानिक पातळीवरचा विषय आहे असेल तर, म्हणून पक्षश्रेष्ठींकडे काही जाण्याचा त्या ठिकाणी विषय नाही आहे. विषय आहे तब्येतीचा, त्या कारणाने आम्ही हा निर्णय घेतला आणि आमचे जितके सहकारी आता नंदुभाऊ मोवाडे असतील, डॉक्टर ठाकरे साहेब असतील, आमचे काका असतील, चंदूभाऊ पावडे असतील, आमचे गाखरे काका असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाबा तब्येत तुम्ही पहिले प्रथम ठेवा. हे साधारणतः पंधरा दिवस माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी होते आणि यांनी मला तो सल्ला दिला की पंधरा अजून पाच सहा महिने तुम्ही तब्येत एकदम चांगली करा, मग येणाऱ्या दिवसामध्ये समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये तुम्ही अग्रे अग्रेसर राहा, सक्रिय राहा.
कधी कधी असं होते की प्रदीर्घ सिक लीव्ह घेतल्यानंतर जेव्हा एखादा कर्मचारी एखाद्या ऑफिसमध्ये रुजू होतो तर तो कदाचित नव्या सेक्शनमध्ये, नव्या डिपार्टमेंटमध्ये दिसतो. तर salil deshmukh हे राजकीय सिक लीव्हमधनं परत आल्यानंतर वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये किंवा वेगळ्या पक्षात दिसू शकतात का?
<laughs> आता तुम्ही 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 एक एक प्रश्न असे विचारता प्रसन्नजी की तुम्हाला पण त्या ठिकाणी मानलंच पाहिजे. या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, मला लोकांची सेवा करायची, मला लोकांचं काम त्या ठिकाणी करायचं आहे आणि त्यापूर्वी ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे त्या लोकांसाठी मला त्या ठिकाणी आधार म्हणून, त्या ठिकाणी त्या लोकांसाठी मला खांदा म्हणून मजबूतीने उभं राहायचं, हेच माझं ध्येय आहे.
सलीलजी, आपली ही जी सिक लीव्ह आहे, आता मी थोड्या वेळापूर्वी माननीय अनिल देशमुखजी यांच्या घरी बसलेलो होतो आणि आपली प्रतीक्षा तिथे पाहतो. अनिल देशमुखजींचं घर एका हाकेच्या अंतरावर आणि आपण या ठिकाणी इंटरव्ह्यू करून राहिलो. तर अशी कोणती सिमेंट की दीवार बन गई जो टूट नहीं रही है आणि या सिक लीव्हला कारण ठरलं, काय सांगाल?
नाही, अशी कुठली सिक अशी कुठली दिवार बनलेली नाही आहे. आपण फार सगळं खुलंच आहे आणि सगळ्यांना सगळ्यांचा आपला अधिकार, निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये निवड निवडणूक आहे. आता जिल्हा परिषदची निवडणूक कदाचित लांबणीवर जाऊ शकते अशी चर्चा आहे, मग कॉर्पोरेशनची निवडणूक अजून लांबणीवर जाऊ शकते अशी चर्चा आहे. आता आम्ही कोर्टाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आता तरी वाचतो. येणाऱ्या दिवसामध्ये आमची तब्येत चांगली राहिली तर आम्ही प्रचार करायचा प्रयत्न करू.
सलीलजी, अ, सर्वकडे राज्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायतीची निवडणूक चालू आहे. ऐन निवडणुकीमध्ये आजारपणाचं कारण करून आपण सिकलीवर आहात, खरंच आपली तब्येत ठीक नाही, पण असे काही हेल्थ सप्लिमेंट आपण अचानक घेणार का की जिल्हा परिषदेपर्यंत आपली जी तब्येत असेल, मग ती शारीरिक असो, राजकीय असो, कोणती असो, ती एकदम सुदृढ होणार?
<laughs> आता जे डॉक्टरांनी दिलेले प्रिस्क्राईब्ड मेडिसिन्स आहे त्यांचं मी सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी घेऊनच राहिलो. कोणी मला त्याच्यामध्ये दुमत करू शकत नाही. आपण माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये चालू शकता, आपण डॉक्टरांशी त्या ठिकाणी बोलू शकता. याच्या पलीकडे जेवढं शारीरिकदृष्ट्या माझ्याकडनं होईल तेवढं ज्या लोकांनी मागील काळामध्ये माझ्यावर, माझ्या परिवारावर, इतक्या सगळ्या आमच्या अडचणीच्या काळामध्ये आमच्यासोबत खंदे म्हणून त्या ठिकाणी राहिले, अशा लोकांना एकाकी हा salil deshmukh कधीही सोडणार नाही, त्यांच्या पाठीमागे नेहमीच राहील, हा माझं वचन आहे.
सलीलजी, शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार नावाच्या ज्या हॉस्पिटलमधनं आपण आता आलात आणि समजा इथे जर आपल्याला योग्य उपचार नाही मिळाले तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित अजित पवार हॉस्पिटलमध्ये आपण जाणार का किंवा भारतीय जनता पा- पार्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलकडे जाणार?
अरे बापरे, आता तुम्ही कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये नाही, मी मॅक्स हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी गेलो होतो, एवढंच त्या ठिकाणी खरं आहे. आणि सन्माननीय शरद पवार साहेब हे फार महाराष्ट्राचे, देशाचे ज्येष्ठ नेते, अनेक पिढ्या त्यांनी त्या ठिकाणी घडवल्या आहे आणि हे घडवल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखालीच हे सगळे लोक त्या ठिकाणी तयार झाले आहे. आता इतक्या मोठ्या माणसाबद्दल त्या ठिकाणी आपण नाव घेणं किंवा त्यांच्याबद्दल अशी बोलणं पण त्या ठिकाणी काही योग्य राहणार नाही असं मला त्या ठिकाणी वाटतं. आज हा स्थानिक पातळीवरचा निर्णय, आपल्या तब्येतीचा निर्णय आहे, पण त्याच्यावरच मी त्या ठिकाणी ठाम आहे. पहिले तब्येत चांगली करणार आणि मग त्या ठिकाणी काम करणार.
तर हे होते salil deshmukh, ज्यांनी तब्येतीचं कारण देत ऐन नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं एक पाऊल मागे घेतलेलं आहे. सगळेजण त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे चाहते आणि राजकारणातले लोक त्यांना गेट वेल सून म्हणत आहेत. आपणही या संदर्भामध्ये सगळेच जण महाराष्ट्र वेट अँड वॉच करतोय की salil deshmukh यांचं पुढचं पाऊल काय असेल. पण एक गोष्ट आपल्याला नक्कीच टाळता येणार नाही, हेल्थ is wealth, मग ती शारीरिक असो की राजकीय असो.